आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Maharashtra News 18. Mangaon शहरात धीरूभाई फेस्टिवलमध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याला माणगावकरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. आपल्या नृत्याच्या अदाकारीने गौतमी पाटील हिने माणगावकरांची मने जिंकली आहेत. गौतमीच्या अदाकारीला माणगावकरांनीही चांगलाच प्रतिसाद दिलाय. गौतमी पाटीलची धडाकेबाज लावणी सादर करण्यात आली. गौतमीला पाहण्यासाठी मोठी गर्दी माणगावकरांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. माणगावमध्ये गौतमीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या ठिकाणी माणगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की जय श्रीराम, जय जय श्रीराम. खरंच असंच महाराष्ट्रावर प्रेम राहू द्या, काही विषय नाही. मी माझं हे दुसरं वर्ष आहे, कोणाला आठवतंय का? अरे वा, त्यासाठीच आज पण आलेत मला वाटतं. असंच प्रेम राहू द्या. तुमचं सर्वांचं मनापासून आभार. तुम्ही तुमचा अनमोल वेळ काढून महिला वर्ग, तुम्ही आपले भाऊ लोक, तुम्ही अरे लव you, अरे तुम्ही भाऊ लोक, तुम्ही आलेत, तुमचं पण मनापासून आभार. आणि सर्वात माणगाव धीरूभाई माणगाव फेस्टिवल 2024, मी या सर्व आयोजकांचं मनापासून आभार मानते. आणि दादांनी मागच्या वेळेस पण मला हा निरोप दिला होता की तुम्ही जोपर्यंत मी तुमचा भाऊ आहे, माझा तुम्हाला प्रत्येक वेळेस सपोर्ट असल आणि मी आहे तोपर्यंत तुम्ही इथे येणार. आणि त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण पार पाडला आहे आणि त्यांनी मला ह्या वेळेस पण बोलवलं आहे. मी तुमचं मनापासून आभार मानते आणि सर्व आयोजकांचं तुमचंही. चला धन्यवाद, सावकाश घरी जा.
तर माणगावकर.
एकदा जोरात जोरात सगळ्यांनी सगळ्यांनी जय.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी ऐकण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.